ओके, फिफ्थ स्टँडर्डला असताना आपण क्रोमिकल्चर म्हणजे गांडूळ खत काय असतं आपण ते बघितलेलं, बरोबर? एकदा तुम्ही बघून घ्या की गांडूळ का कशा पद्धतीचे असतात. हे काही इन्सेक्ट जमिनीमध्ये असलेले आणि शेतकऱ्यांचे प्रिय मित्र म्हणू शकतो आपण यांना. सगळ्यात जवळचा मित्र म्हणजे हे गांडूळ. हे काय करतात, जमिनीला भुसभुशीत करण्याचं काम करतात. म्हणजे जमीन उपजीवी, ते काय म्हणतात त्याला, हा एक प्रकारचा खत म्हणून काम करतात. ठीक आहे, तर याने उत्पन्न सुद्धा वाढतं शेतकऱ्यांचं. अशा पद्धतीचे हे गांडूळ आहेत. तर आज आपण बघणार आहोत रासायनिक खताचा जमिनीवर काय परिणाम होतोय, केमिकल फर्टिलायझरचा या शेतीवर म्हणा किंवा आपल्या मानवी जीवनावर काय परिणाम होतो, तो मी प्रत्यक्ष तुम्हाला हा प्रयोग करून दाखवणार आहे. तर आपल्याकडं रासायनिक खत आहे, हा आहे युरिया. काय हा
Urea.
दिसतोय सगळ्यांना? युरिया आहे हा. याच्यामध्ये जवळजवळ पन्नास टक्के नत्र असतं, म्हणजे नायट्रोजन असतं. काय असतं?
Nitrogen.
Nitrogen माहिती आहे सर्वांना काय असतं? ओके, यामध्ये असतं पन्नास टक्के नायट्रोजन. आणि हे आहे केमिकल फर्टीलायझर. काय एक प्रकारचं? आता हे केमिकल फर्टीलायझर खूप परिणाम करते. काही लोक याला दुधामध्ये मिक्स मिक्स करून आपल्याला देण्याचा प्रयत्न करताय. ठीक आहे, तुम्ही जे पिशवीतलं दूध वापरताय त्या पिशवीतल्या दुधामध्ये सुद्धा हा मिक्स असतो. काही लोक आपलं उत्पन्न वाढवण्यासाठी या युरियाचा वापर करतात दुधामध्ये, आणि हा जहरीला पदार्थ म्हणू शकतो आपण. हा मानवी जीवनावर काय परिणाम करू शकतो प्रत्यक्षात तुम्ही बघू शकता. बघितलं, जर हा रासायनिक खत यांना या पद्धतीचा जिवंत मारू शकतो, तोही काही क्षणामध्ये. दिसतंय तुम्हाला? काही क्षणामध्ये काय करतोय हा, या प्राण्यांना जिवंत मारतोय. विचार करा, जर हा आपल्या अन्नामध्ये जर आला तर याचा काय परिणाम होतो ते तुम्ही बघितलेलं आहे. आलं लक्षात तुम्हाला? तर त्यामुळे आपण सर्वांनी मिळून केमिकल फर्टिलायझरचा वापर कसा कमी करता येईल याकडे सगळ्यात प्रथमतः आपण लक्ष द्यायला हवं. हा बघितलं सगळ्यांनी, हे तडफडून मरतायत.
काय होत आहेत? तडफडून मरतायत. आणि जर हेच आपल्या दुधामध्ये आलं येतंय, त्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं, तर आपल्या शरीरावर कुठल्या प्रकारे परिणाम होत असेल याचा वा- विचार तुम्ही करू शकता. ओके, लक्षात येतंय? त्यामुळे भविष्यामध्ये आपण केमिकल फर्टीलायझर कसं कमी करता येईल, शेतामध्ये कसं कमी वापरता येईल याकडे प्रत्यक्षात सर्वांनी लक्ष द्यायला पाहिजे. ओके, सगळ्यांना समजलं? Thank you.